हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा बुधवार आणि आज एकादशी होती, जी महिन्याची येते ती. त्यामुळे एकादशीला तुळशीचा उपवास असतो, त्याच्यामुळे तुळशीला या दिवशी पाणी म्हणतात ना जल अर्पण करू नये, पण तुळशीची पूजा करावी मस्तपैकी. तर बघा छान अशी रांगोळी वगैरे काढून तुळशीची इथे पूजा केली. तर तिथे पण बघा थोडंसं हळदीचं असं लेपन केलं होतं, तर छान वाटत होतं ते लेपन. आणि त्याच्यावरती पांढऱ्या रंगाची रांगोळी असेल ना तर खूप छान वाटतं. तर बघा उंबरट्यावरती पण अशी छान म्हणतात ना छोटीशी अशी रांगोळी काढली, पण उंबरठा छान कसा दिसेल हे म्हणतात ना हे महत्त्वाचं असतं. तर बघा छान अशी उंबरठ्याची पण पूजा केली. त्याच्यानंतर घरी पूजा, कारण घरी फुलं आणलेली नव्हती, त्याचं कारण होतं कारण मध्ये पाच सहा दिवस पूजा करायची नव्हती आम्हाला, त्याच्यामुळे फुलं घरी नव्हती. तर आता प्रश्न पडला होता की काय करायचं, पण म्हणतात ना प्रत्येक याची काळजी परमेश्वराला असते. तर आमच्या इथे जो दादा बसतो ना त्याच्याकडनं मी एक फुलपुडी आणली होती, ज्याला नेवळीची फुलं म्हणतात, तर ती आणली होती फुलं आणि त्याचे गजरे केले. पण मग असं देवारा ना संपूर्ण सप म्हणजे व्हाईट कलर म्हणजे पांढऱ्या रंगाचा दिसत होता आणि नुसतंच पांढऱ्या रंगाची फुलं देवाला वाहू नये. तर म्हटलं तर मला प्रश्न पडला की काय करूया, पण म्हणतात ना प्रत्येक गोष्टीची काळजी ही परमेश्वराला आपल्यापेक्षा आधी असते. तर बघा छान अशी जागा म्हणतात ना घरच्या झाडावरती अशी छान मस्त फुलं फुलली होती. तर छान अशी आज देवपूजा झाली आणि खरंच खूप बरं वाटलं. हॅलो, बरे आहेत ना? बघा आता माझी सगळी घरातली कामं आटपून झाली आणि आता जे आपण तुळस पाच दिवसापूर्वी लावली होती ना त्याच्यावेळी जी काही फांद्या तुटल्या होत्या किंवा जी तुळस आपण त्या तुळशीच्या रोपाचे जे काही दांडे कापले होते ना, तर आता छान मस्तपैकी पाच दिवसामध्ये सुकले आहेत. कारण पाच दिवस मला पूजा करताना आली काही कारणामुळे, तर आता ते सुकले होते. तर त्या आता त्या सगळ्या फांद्यांचं किंवा ते जे आपण मंजिरी काढली होती, पानं काढली काय त्याचं काय केलंय ना, तर चला तर मी दाखवते त्याचा मी काय काय त्याच्यापासून वस्तू बनवल्यात आणि त्याचा उपयोग मी कशासाठी केलाय तो. तर ज्या आपण काड्या ज्या सुकवल्या होत्या ना त्या बघा या मिक्सरमध्ये घातल्या होत्या, पण या मिक्सरमधून त्या वाटल्या गेल्या नाही, त्याच्यामुळे छोट्या मिक्सरचा वापर केला. तर पहिल्या आधी मी इथे मंजिरी आणि जी पानं होती ना ती छान अशी सुकली, हातानेही ती क्रश होत होती, तरी पण मी थोडी ती आधी मिक्सरला लावून घेतली, कारण मला त्याची पूड करायची होती. आणि मंजिरीमध्ये माहिती आहे तुम्हाला तुळशीच्या बिया ह्या असतात आणि एक आपण जो सब्जा हा प्रकार म्हणतो ना तो तुळशीच्याच बियांचा एक दुसरा प्रकार आहे. तर छान ती मंजिरी आणि जी ती पानं होती ना ती छान आधी पहिली मिक्सरला मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त लावून घेतली आणि बघा चाळून घेतली. त्याच्यामुळे काय झालं, जी मंजिरीची जी म्हणजे म्हणतात ना मंजिरीतल्या बिया आहेत त्या वाटल्या गेल्या, पण त्याच्या व्यतिरिक्त त्या मंजिरीची जी फुलं असतात ती आणि जी पानं आहेत ना त्याचा चोथा म्हणतात ना एक प्रकारचा, तो वरच्यावर राहिला. आता तुम्ही म्हणाल त्या ताई चोथा आहे तर मग त्याचा वापर का होणार, पण त्याचाही वापर होतो. तुम्ही त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर छान अशी त्याची पावडर होती ना ती निघाली. तर ती पावडर जी आपली बघा खाली जी पडली आहे ना ती एकदम जशी आपण हळद वगैरे कसं असतं पीठ तशी ती एकदम स्मूथ पावडर होती. तर ही पावडर आहे ना मी ही या पावडरीचा उपयोग पण करणार आहे. म्हणजे तुळशीच्या रोपाच्या कोणत्याही भागाचा म्हणजे म्हणतात ना टाकून देण्यासाठी उपयोग नाही, तर प्रत्येक गोष्टीचा उपयोग मी ते करून घेतला आहे. तर ही पावडर जी झाली ना ती पहिली आधी मी डब्यात भरून ठेवली. अशा प्रकारे मी पुदिन्याची पण पावडर करून ठेवते, कढीपत्त्याची पण पावडर करून ठेवते. कारण जेव्हा बघा पावसाळा वगैरे असतो ना, पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार डोकं वर काढत असतात, तर त्यावेळी ह्या पावडरींचा उपयोग आपल्याला खूप होतो. तर पहिल्यांदा आज मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी कोकम सरबत केलं होतं, कारण सध्या खरंच बाहेर गरमीचा खूप उकाडा वाढत चालला आहे आणि आपल्याला थंडावा हवा असतो आणि तो नॅचरल पद्धतीने, तर कोकम सरबत हे त्याच्यावर सर्वात उत्तम पर्याय आहे. तर छान असं कोकम सरबत केलं होतं, त्यात थोडा सब्जा टाकला आणि त्यातही मी तुळशीची पावडर टाकली होती. ते छान लागत होतं सरबत आणि म्हणतात ना एक शरीराला थंडावा असतो ना तोही मिळत होता. त्यानंतर जी मंजिरी आणि जी पानं होती ना त्याचा चोथा उरला होता, तर तो मी काय केलं, तर आपली जी घरी चहा पावडर असते ना तर त्याच्या चहा पावडरमध्ये तो मिक्स केला. तर जेव्हा पण तुम्ही आता चहा चहा बनवायला घ्याल ना तर त्यावेळी त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि वेलची जर घातली तर हा एक उत्तम प्रतीचे एक म्हणतात ना औषधी चहा तयार होणार आहे. त्याच्यानंतर जी आपली ज्या जी फांद्या होत्यात, म्हणजे जे आपण म्हणतात ना छोटं बारीकसं लाकूड असं म्हणू शकतो, ते त्या फांद्या होतात ना, तर त्या फांद्यांना पण बघा मिक्सरला, तर ह्या पूर्णपणे बारीक होत नाही, तुम्ही किती फिरवलात मिक्सरला तरी. तर ह्याचं बघा ह्याचे पण तीन प्रकारे चोथे निघतात. चोथे म्हणण्यापेक्षा तीन प्रकारे त्याचा उपयोग होतो. तर आता बघा जी मी फांद्या चाळल्या त्याच्यानंतर ज्या जाड जाड फांद्या उरल्या होत्या ना तर त्या मी सगळं ना निर्माल्यामध्ये न टाकता, जे आपण निर्माल्यापासून जो कचरा करतो ना म्हणजे ख खत तयार करतो, तर ते मी मातीमध्ये मिक्स केलं त्या फांद्यांना. आणि ज्या फांद्या चाळून जे हे तयार झालं होतं ना याच्यामध्ये पण मी दोन प्रकारे त्यांना परत चाळलं. तर आपली जी चहाची गाळण असते ना त्यांनी बारीक चाळलं, त्याच्यामधून एकदम बारीक पावडर निघून आली. आता ही जी बारीक पावडर निघाली तर मी याचा उपयोग कुठे करणार, तर आपण जे विष्णू भगवान आहे किंवा शंकराला आहे किंवा विठ्ठलाला, ज्यांना पण तुळशी वाहिली जाते, नीट ऐका, ज्यांना पण तुळशी वाहिली जाते ना तर त्यांना आपण जो चंदनाचा टिळा लावतो ना किंवा जे आपण डोक्याला त्यांच्या चंदन लावतो ना तर त्याच्यामध्ये मी ही पावडर मिक्स करणार आहे, जेणेकरून ते देवाला म्हणतात ना एक टिळा होणार आहे. आणि हा जो दुसरा दोन नंबरचा जो हा जो चोथा होता ना त्याचा मी फर्स्ट टाइम हे केला आहे. ॲक्च्युली मी झाडातच घालते, पण आता मी विचार केला आपण वेगळं काहीतरी करून बघूया. तर याच्यामध्ये थोडंसं मी काप कापूर आणि तूप मिक्स केलं आणि त्याच्यात ते अशी धूप तयार केले. बघू आता ते कसे जळतात, नक्कीच मी तुम्हाला सांगेन. त्याच्यानंतर सगळी घरातली कामं आटपून बघा मी गेली दादरला. तर दादरला जाण्यामागचं असं प्रयोजन नव्हतं, पण सडनली एक काम आलं आणि भावा भावाला पण भेटायचंच होतं. तर म्हटलं चला जाऊन येऊया, कारण काम पण महत्त्वाचं होतं. आणि मला नंतर आठवलं की माझ्या दोन तीन ताई आहेत जे सबस्क्रायबर आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही दादरला जातो पण आम्हाला कधी वेण्या मिळत नाही आणि मिळालं तरी आम्हाला तिकडे त्या महाग मिळतात. तर ताई प्लीज तुम्ही दाखवा की तुम्ही वेण्या वगैरे कुठून घेतात. तर हे ते दादा आहेत बघा, पिस्ता कलरचं ज्याने शर्ट घातलं आहे ते, तर यांच्याकडनंच मी वेण्या घेतात, म्हणजे घेते दरवेळी. तर तिकडनं मी वेण्या वगैरे सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर गेली मी माझ्या दुसऱ्या दादाच्या इथे, तिथे पण मला काम होतं. तर यांना जर भेटायचं असेल ना तर दुकान नंबर सात लक्षात ठेवा, सात नंबर दुकानामध्ये ते असतात त्याच्या बाहेर. आणि या दादांकडे जाते तर इथे तुम्हाला स्वामी समर्थांचे जेवढे पण कपडे आहेत ना किंवा कृष्णाचे सगळे, परत देवींच्या साड्या, छोटी छोटी माळा, सगळं काही तुम्हाला इथे मिळून जाईल एकाच दुकानामध्ये. तर माझे ना कसं दुकानं फिक्स आहे दादरची. आता त्यांना मला जे पाहिजे होतं ते अवेलेबल नव्हतं त्यांच्याकडे, तर त्यांनी मला आता शनिवारी परत बोलवलं आहे त्या गोष्टीसाठी. मी त्यांना ऑर्डर देऊन आली की मला काय पाहिजे. तर तिकडनं आली आणि म्हणतात ना आपण किती बाहेर कुठल्याही कामाला गेलो तर घरी आल्यानंतर आवरावरही करणं गरजेचं आहे. तर आल्यानंतर पहिलं आधी फुलं सगळी पसरून ठेवली, कारण का ती गरमीने घुमसली होती. तर ती सगळी फुलं आधी घेतली, त्यांना व्यवस्थित अशी सॅक्रिफाईस केलं आणि प्रत्येक डब्यामध्ये वारानुसार डबे वगैरे त्याचे भरून ठेवले. आणि येताना मला ही भेटलीत करवंद. आता याचं मी काय करणार आहे ना ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत नक्की कळेल. तर माझे रोज आता व्हिडिओ तुम्ही बघत राहा असेच.
नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला कळलं असेल की मी तुळशीपासून काय काय म्हणजे तुळशी आपल्या ज्या सुकलेल्या तुळशी असतात त्याचाही उपयोग आपण आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये कसा करू शकतो किंवा तुळशीचा उपयोग आपल्याला कोणत्या कोणत्या कारणासाठी हे तर होतोच. शिवाय तुम्ही बघा तुळशीची जी आपण पूड केली होती, बऱ्याचदा बघा तापामध्ये आपल्याला कांदा, जसं तापा ताप आला तर आपण सफेद कांदा डोक्यावर घालतो किंवा जर खूप सर्दी झाली तर लहान मुलांच्या गळ्यामध्ये आपण जसे लसूण बांधतो, त्याचप्रमाणे जर तुमचं अतिप्रमाणात डोकं दुखत असेल तर कधी कधी काही जणांना सुंठ, सुंठाचं जे लेपण असतं ना ते आपण डोक्याला लावतो, पण प्रत्येकाला ते सुंठ सूट होत नाही. मग अशा वेळी जर तुम्ही हा तुळशीचा जो आपण जे आता पावडर केली आहे ना ती पावडर जर तुम्ही चंदनामध्ये मिक्स करून जर त्याचा लेप जरी तुम्ही डोक्यात ठेवलात ना तरी तुम्हाला शांतता वाटते. तर आज बघा पूर्ण हे सगळं तुळशीशी रिलेटेड जे काय होतं ते मी तुम्हाला सांगितलं. त्याशिवाय आता काही दिवसापूर्वी मला माझ्या काही सबस्क्रायबर आहेत त्यांचा फोन आला की ताई तुम्ही फुलं कुठून घेतात किंवा वेण्या कुठून घेतात. तर मी एक तर चारकोपला जाते, जे तुम्हाला मी आधी दाखवले माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आहे मी की चारकोपला फुलं कुठून घेते. त्या व्यतिरिक्त मी दादरला जाते फुलं घ्यायला आणि दादरला पण माझी काही फुलवाले फिक्स आहेत. त्याचं कारण सांगते, कारण का बऱ्याचदा आपण फुलं घ्यायला जातो आणि लोकांना माहीत नाही पडत, कारण बऱ्याचदा फुलं आहेत ना वेचून ठेवलेली असतात किंवा अगोदरची वापरतात.
ज्यांना दादर मार्केट आणि परेलचं मार्केट हे माहिती असेल तर त्यांना तो फरक कळेल, कारण परेल मार्केटला संपूर्ण गाड्याच्या गाड्या, लॉरीच्या लॉऱ्या उतरवतात आणि तिकडे तो माल शॉर्ट केला जातो आणि मग तो दादरच्या मार्केटमध्ये येतो. पण ॲक्च्युली मोठं मार्केट बघायला गेलं तर ते परेल आणि दादरचं जे मधोमध आहे ना ते मार्केट आहे. तर बऱ्याच जणांना हे माहीतही नसेल, त्याच्यामुळे फुलांचा शॉर्टेज होतो. बरेच लोक तिकडे काही फुलं स्वस्त असतात, काही फुलं इकडे स्वस्त असतात. जाण्यामागचं मुद्दे मूळ कारण होतं की ॲक्च्युली मला एक काम पण होतं आणि माझा भाऊ पण मला भेटायला येणार होता. आणि त्यासोबतच मला काही सबस्क्रायबरने सांगितलं की ताई पर्टिक्युलर व्हिडिओ करून आम्हाला दाखवा की तुम्ही वेण्या कोणाकडनं घेतात. आता तुम्हाला सांगते वेण्यांमध्ये पण काय फरक पडतो. ज्या वेण्या मी तगरीच्या आणते, आता वेळ नसल्या कारणाने मी आता सध्या तरी बाहेरूनच आणते, तर ती तगरची वेणी आहे ना जी तुम्ही आता इथे, आता मी राहते कांदिवलीमध्ये, तर आमच्या इकडे ती सर्रास वेणी बारा पंधरा ते वीस रुपयापर्यंत, म्हणजे जेव्हा सण वगैरे काय असेल तर ती वीस रुपयाला वेणी मिळते. आणि याच वेण्या जर तुम्ही दादरला घ्यायला गेलात ना तर जास्तीत जास्त ती वेणी आपल्याला दहा ते बारा रुपयाला पडते. आता तुम्ही म्हणाल की ताई फरक काय पडतो, तर बघा आता मी ज्या दादांचा तुम्हाला व्हिडिओमध्ये फेस दाखवलाय ना, तर त्या दादांकडे जेव्हा म्हणजे आपलं नॉर्मल मार्केट असतं ना, म्हणजे जेव्हा फुलं खूप स्वस्त असतात तर तेव्हा तिथे ते ऐंशी रुपये डझन, म्हणजे जवळजवळ तुम्हाला चार वेण्या जास्त मिळतात श याच्या हिशोबाने, तर तुम्ही दहा रुपयाच्या हिशोबाने जरी वेणी पकडली तर. आणि तीच जर वेण्या तुम्ही इतर मार्केटमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये बरेच जण असे त्या वेण्या घेऊन बसतात, तर ते तुम्हाला एकशे वीस रुपये डझनने देतात, तरीही तुम्हाला ती वेणी स्वस्तच पडते की दहा रुपयाने. पण आपण जिथे आपण लोकल मार्केटमध्ये म्हणजे आपल्या आजूबाजूला जर त्या वेण्या घ्यायला गेलो ना तर त्या आपल्याला वेण्या बारा पंधरा जास्तीत जास्त वीस रुपयापर्यंत मिळतात. मग ते कधी कधी तुम्ही ह्या अशा वेण्या जर दादरवरनं आणलात तर तिकडे तुम्हाला मिळते. आणि त्या ताईंची रिक्वेस्ट होती की मला तुम्ही दाखवा की तुम्ही कोणाकडनं वेण्या आणता, त्याच्यासाठी मी तो व्हिडिओ केला होता. आणि सांगायचं मेन कारण की ज्या दादांकडनं मी त्या आता वेण्या आणते ना, तर ते दादा आता जात आहेत सुट्टीवर, कारण त्यांना आता मी काल विचारलं की असं का जात आहे एकदम सणाच्या तोंडावर, तर ते बोलतात आम्हाला शेती करायची आहे. आणि शेती प्रत्येकाचा मूळ म्हणजे म्हणतात ना पहिलं काम हे शेतीचं आहे. तुम्ही हे जे कामं करता, मी तर स्वतः म्हणेन जर ही जी कामं करतात ना ही तुमची करा, पण पहिलं पहिली जी प्रायोरिटी असते ना ती तुम्ही शेतीला द्या. कारण शेती जर पिकली, शेती राहिली तर माणूस जगणार. कारण आपण आता म्हणतो धान्य मिळतंय, पण ते धान्य पिकवणारा पण कोणतरी शेतकरी आहे. तर मला जेव्हा ते दादा बोलले ना की नाही मी मला गहूचं धान पेरायला जायचं आहे, तर मला खरंच आनंद झाला. पहिलं मी त्यांना बोलली काय तुम्ही जाताय सणाच्या मोसमात, मग तो जेव्हा बोलला ना वाक्य की अरे हम लोग उगाएंगे नहीं तो आप लोग खाओगे क्या, मग तेव्हा त्याचा अर्थ महत्त्व कळलं की जर शेतकऱ्याने जर शेती करणं सोडलं तर तुम्ही खाणार काय. तर त्याच्यामुळे आता ते दादा जवळजवळ नाही आहेत, आता ते जून नंतर येणार आहे. त्यामुळे जे आपण कोणी वेणा आणायला जाणार असाल तर तुम्हाला हे एक दोन दिवसातच ते दादा मिळतील. त्याच्यानंतर मे बी ते सं रविवारपासून सुट्टीवर जातात आहे, त्यामुळे ते भेटणार नाही आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला वेण्या घ्यायच्या असेल तर तिकडे आसपास दुकानं आहेत, फक्त एवढं की एक दहा वीस रुपयाचा तुम्हाला फरक पडेल, पण तुम्ही होलसेलमध्ये जर घेणार असाल ना तर या दादाकडे तुम्हाला होलसेलमध्ये मिळते.
तर असा आजचा पूर्ण दिवसाचा एकंदरीत व्हिडिओ होता. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे आता सध्या व्हिडिओ बघणं वाटतं कमी झालं आहे, कारण का मी ब मध्यंतरी बरेच दिवसमध्ये गॅप पडल्यामुळे बऱ्याच जणांचा व्हिडिओ बघायचं थोडं कमी होत चाललंय. तर असं करू नका, कारण तुमचे व्हिडिओ बघणं आणि तुमचं सबस्क्रायबर आणि तुम्हाला जे व्हिडिओ आवडतात त्याच्यावरतीच तर मला प्रोत्साहन मिळतं की मी अजून काहीतरी व्हिडिओ करावे म्हणून. तर प्लीज असं काही करू नका. जर व्हिडिओ नाही येत असेल तर ते काहीतरी समजा की त्याच्यामागे काही ना काहीतरी कारण आहे, कारण विदाऊट कारण व्हिडिओ येणार नाही असं कधीच होणार नाही. काही ना काहीतरी कारण असतं, तब्येतीच्या तक्रारी किंवा घरात काही थोडेसे इश्यू किंवा बाहेर चाललेले प्रॉब्लेम, आणि सध्या थोडे खरंच इश्यू चालू आहेत, त्याच्यामुळे माझं लक्ष थोडं तिकडे केंद्रित झालेलं आहे. त्याच्यामुळे इकडे थोडं दुर्लक्ष असं म्हणता येत नाही, पण नाही जमत आहे. म्हणजे व्हिडिओ जरी केले तरी ते साऊंड देता येत नाहीये, कुठे बाहेर कुठे काहीतरी एका आवाज आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. तर मी तर रिक्वेस्ट करेन की जेव्हा पण व्हिडिओ येतील तेव्हा तुम्ही आवर्जून, जसं तुम्ही पूर्वी माझ्या व्हिडिओवरती प्रेम करत होता तसंच तुम्ही प्रेम आताही माझ्या सगळ्या व्हिडिओंवर करावं, हीच एक अपेक्षा. चला तर मग लवकरच भेटू नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय.